या कवी संमेलनाच्या सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
मुलांनो, तुम्ही टाळ्या सुंदर वाजवता, त्या टाळ्यांचा अर्थ सांगणारी टाळी नावाची कविता सांगतो. वाजवलेली तुमची टाळी कलेसाठी दान आहे, वाजवलेली तुमची टाळी कलेसाठी दान आहे आणि गाभाऱ्यातल्या पावित्र्याचा तिला एक मान आहे, गाभाऱ्यातल्या पावित्र्याचा तिला एक मान आहे. अरे तुमच्या टाळीत इतकं बळ आभाळानं खाली यावं, तुमच्या टाळीत इतकं बळ आभाळानं खाली यावं आणि कलेसाठी ज्यानं त्यानं काळीज आपलं काढून द्यावं, कलेसाठी ज्यानं त्यानं काळीज आपलं काढून द्यावं. प्राजक्ताच्या फुलासारख्या तुमच्या टाळ्या टप टप पडतात, प्राजक्ताच्या फुलासारख्या तुमच्या टाळ्या टप टप पडतात. इवलेसेच हात आमचे पण आभाळाला भिडतात, इवलेसेच हात आमचे पण आभाळाला भिडतात. उदबत्तीचा गंध गाभाऱ्यात साचू लागतो, उदबत्तीचा गंध गाभाऱ्यात साचू लागतो आणि तुमच्या टाळ्यांच्या तालावर विठ्ठल सुद्धा नाचू लागतो, तुमच्या टाळ्यांच्या तालावर विठ्ठल सुद्धा नाचू लागतो, <clears throat> तुमच्या टाळ्यांच्या तालावर विठ्ठल सुद्धा नाचू लागतो. सत्काराच्या हार तुऱ्यांना शब्दांचं उत्तर आहे, सत्काराच्या हार तुऱ्यांना शब्दांचं उत्तर आहे, पण तुम्ही वाजवलेली एक टाळी आमच्या जगण्यामधलं अत्तर आहे, तुम्ही वाजवलेली एक टाळी आमच्या जगण्यामधलं अत्तर आहे. धन्यवाद.
मुलांनो, श तासावा शब्द, तासावा शब्द, घासावा शब्द, मनास जो मोहवी असा असावा शब्द. अशा शब्दातली मी आपल्यासाठी चांदोबा नावाची कविता आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. चांदोबाच्या घराला, चांदोबाच्या घराला चांदण्यांची लाईट, चांदोबाच्या घराला चांदण्यांची लाईट, आभाळभर फिरे, आभाळभर फिरे रात्री चांदोबाची काईट, आभाळभर फिरे रात्री चांदोबाची काईट. चांदोबा चांदण्यांची, चांदोबा चांदण्यांची दोस्ती आहे टाईट, चांदोबा चांदण्यांची दोस्ती आहे टाईट, होत नाही कधी त्यांच्यामध्ये फाईट, होत नाही कधी त्यांच्यामध्ये फाईट. चांदोबाचा रंग, चांदोबाचा रंग अगदीच व्हाईट, चांदोबाचा रंग अगदीच व्हाईट, असतो सदैव तो पोलाईट. पोलाईट म्हणजे काय येत आहे का कुणाला?
आहेत की मोठी मोठी मुलं पण आहेत. काय रे, पोलाईट म्हणजे काय? ऐकू नाही येत आहे? Very good. Chandoba जगतो, चांदोबा जागतो सारी सारी नाईट. चांदोबा जागतो सारी सारी नाईट, कधीतरी दिवसा, कधीतरी दिवसा देतो तो बाईट. कधीतरी दिवसाही दिसतो आपल्याला चांदोबा, हो की नाही? लिंबोणीच्या झाडामागे, लिंबोणीच्या झाडामागे असे त्याची साईड. त्याची साईड कुठं असते? लिंबोणीच्या झाडामागे. इकडून तिकडे फिरताना त्याचा कोण नसे गाईड, त्याचा कोण नसे गाईड. Thank you, धन्यवाद, जय हिंद.
थोडीशी आता विनोदी कविता मी म्हणतो, तुम्हाला बघूया कशी आवडते की नाही. हां, एक होता पाववाला तो माझ्या गाववाला, एक होता पाववाला तो माझ्या गाववाला. ही जी बाई विकते भाजी ती माझ्या मित्राची आजी, आणि समोर जी दिसते सुंदर बाई ती अजूनपर्यंत माझी कोणीच नाही. अजून एक तुम्हाला समजते का बघा. तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, काठाकाठानं का होईना पण समुद्र फिरून आला. कळला? आता तिसरं, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, हाय पण कळते मला ती ऐसेच बघते नेहमी.
कवितेला वय नसतं, कवितेला विषय नसतो. सिद्धार्थ तरणकर एका ठिकाणी म्हणतात, बशी म्हणाली कपाला माझ्याशी लग्न करशील, बशी म्हणाली कपाला माझ्याशी लग्न करशील काय? कप म्हणाला बशीला, दररोज अनेकांच्या ओठाला ओठ लावलेला मला कधी खपल काय? ज्याच्या जावातच जीत आहे असे आमचे अभिजीत पाटील यांना आम्ही निमंत्रित करतो. आपण आपली कविता समोर ठेवावी.
अभिजीत पाटील.
एक चळवळीची गंभीर कविता आपल्यासमोर ठेवतोय. कवितेचं नाव आहे कॉम्रेड. परवा परवा सहज टी व्ही सर्च करताना एका देशी वाहिनीवर तुम्ही दिसलात कॉम्रेड. परवा सहज टी व्ही सर्च करताना एका देशी वाहिनीवर तुम्ही दिसलात कॉम्रेड. भरगच्च पुस्तकांच्या गर्दीत मुलाखत देताना कपाटातला मार्क्स, लोहीन, डांगे यांचा ऊर भरून आला, जसा आनंद व्हावा एखादी गिरणी चालू झाल्यावर.
चळवळीचा जमाखर्च मांडताना तुम्ही बेभाम झाला होतात कॉम्रेड. चळवळीचा जमाखर्च मांडताना तुम्ही बेभाम झाला होतात कॉम्रेड. हळूवार डोळ्यात तुमच्या संप दिसायचा, उद्ध्वस्त संसार सांगताना शब्दात कंप असायचा आणि बदलून गेलेल्या राजकारणात शिलेदार सांगताना तुमचा आसूही ढळायचा कॉम्रेड. तुम्ही मात्र तसेच आहात पक्षातल्या जीर्ण झालेल्या झेंड्यासारखे. तुम्ही मात्र तसेच आहात पक्षातल्या जीर्ण झालेल्या झेंड्यासारखे. वेळा हातोड्यानी घट्ट धरून ठेवावं एकमेका, तसा तुमचा आत्मविश्वास तुमच्या तत्वांशी. लढा कुणाशी दिलात कॉम्रेड, लढा कुणाशी दिलात कॉम्रेड, याची यादी फारच मोठी होती. म्हणालात तुम्ही काहीतरी शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामगार इत्यादी. म्हणालात तुम्ही काहीतरी शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामगार इत्यादी. पण औद्योगिकरणाच्या व्यवस्थेमध्ये, जागतिकीकरणाच्या व्यवस्थेमध्ये हे शब्द केव्हाच हरवून गेलेत कॉम्रेड. कामगारांनी घेऊन दिलेली जीप अजूनही तुमच्या दारात उभी आहे. कामगारांनी घेऊन दिलेली जीप अजूनही तुमच्या दारात उभी आहे. मोडकळीस आली आहे ती, उडालेत रंग तिचे. मोडकळीस आली आहे ती, उडालेत रंग तिचे. रंगाचाच विषय निघाला म्हणून बोलतो कॉम्रेड, हल्ली दिसत नाही तो तुमच्या क्रांतीचा लाल रंग. रंगाचाच विषय निघाला म्हणून बोलतो कॉम्रेड, हल्ली दिसत नाही तो तुमच्या क्रांतीचा लाल रंग. का तोही विभागला गेला वेगवेगळ्या पक्षांच्या झेंड्यांमध्ये? का तोही विभागला गेला वेगवेगळ्या पक्षांच्या झेंड्यांमध्ये? आम्ही पाहतो टीव्हीवर एक प्रायोजित कार्यक्रम बनवून, एक प्रायोजित कार्यक्रम बनवून, एक प्रायोजित कार्यक्रम बनवून. धन्यवाद.
मुलांना तुम्हाला हे माहीत नसेल, ज्यांचा आता सत्कार होतो आहे ते अभिजीत पाटील हे एका कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काम करतात आणि ते इतकं मोठं काम करत असतात की ते कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काम करतात, तिकडचं दुःख बघतात म्हणून इतकी कविता लिहितात दुःखाची. त्यांनी कामगारांची आठवण करून दिली म्हणून फक्त नारायण सुर्व्यांची एक कविता तुमच्यासाठी मी म्हणतो. हां, माझ्यासमोर प्रदीप पाटील बसलेले आहेत आणि सिनियर कवी आहेत, इस्लामपूरहून आलेले आहेत मुद्दामहून. कवी संमेलनात आपला सहभाग नसून सुद्धा केवळ कविता ऐकायला येण्यासाठी जी रसिकता लागते ती रसिकता त्यांच्याकडे आहे, त्याचा मी आवर्जून उल्लेख करतो आणि त्यांच्यासाठीच एक कविता मी करतो. बघा मुलांना आवडेल तुम्हाला. हं, कविता अशी आहे की ज्या बायका असतात ना, त्या बायका असं रागाने पुरुषाला काय म्हणतात, नवऱ्याला. नवरा कधी कधी त्यांना काय काय सांगतो ना, हे करू नका, ते करू नका, अमुक करू नका, आणि तो फॉरेनला असतो आणि पैसे बिशे पाठवतो, पण तिकडून असं सगळं जाहीरनामा पाठवतो, तू अशी साडी नेसू नकोस, तसा नट्टापट्टा करू नकोस, तू मिटिंगांना जाऊ नकोस, आणि तू ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, आणि तू हिंदी पिक्चर बघू नकोस, तू सलमानची अजिबातच बघू नकोस, असं सगळं सांगत असतं. मग ती काय म्हणते, ती त्याला असं म्हणते, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो शंभर रुपयाचा हिशेब मागता, मीच काय एकटीनं खाल्ले. लाईटीचे वीस दिले, पाण्याचे तीस दिले, पन्नासचे राशन आणले. दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला, प्रायव्हेटला घेऊन गेले. बाळाला आला तापन खोकला, प्रायव्हेटला घेऊन गेले. शंभर रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले. याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. याला के एमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं, फुकट झाली खेप. आणि पोर झाली मोठी, तिला आवडते गाण्याचे ऐकायला टेप. आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कोण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर. संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर. पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. याला केईएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. आणि आता माझ्यासाठी एक बदल केलाय की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा.
अभिजित पाटलांनी कॉम्रेड कामगार कार्यकर्त्याची कविता सादर केली. आणि कोल्हापूर जिल्हा म्हटलं तर कॉम्रेड गोविंद पानसर हे आमचं चळवळीचं आराध्य दैवत. आज हे बियाणं संपत चाललेलं आहे आणि या संपलेल्या बियाण्याची एक सल अभिजितनं बोलून दाखवली. तसं कॉम्रेड कसे जगतात, कार्यकर्ता कसा जगतो, आग कशी लागली, चर्चा स्मशानात धुमसत गेली. त्याला आग कशी लागली, चर्चा स्मशानात धुमसत गेली. खरं तर अंधार वाढला म्हणून त्याने स्वतःला पेटवून घेतले होते. अंधार वाढला म्हणून त्याने स्वतःला पेटवून गेले होते. असे आमचे कॉम्रेड होते. त्यांना सलाम करतो आणि मी यानंतर निमंत्रित करतो नीता माळी.
नमस्कार. वेळेचं बंधन पाहता प्रास्ताविक करत नाही आहे मी, कविता सुरू करते. कवितेचं शीर्षक आहे प्रतीक्षा युगांची. मी बोलत राहावे नि तू नुसतेच ऐकावे, मी बोलत राहावे नि तू नुसतेच ऐकावे, हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मिटावे, हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मिटावे.
मी समजावते कधीची, मी समजावते कधीची तरीही तू रुसावे. मी समजावते कधीची तरीही तू रुसावे. हे मौन तुझ्या माझ्यातले सांग कधी सुटावे. हे मौन तुझ्या माझ्यातले सांग कसे सुटावे. मी गीत गावे अंतरीचे, मी गीत गावे अंतरीचे नि तू शब्दच चोरून न्यावे. हे शब्द तुझ्या माझ्यातले सांग कुठे शोधावे. हे शब्द तुझ्या माझ्यातले सांग कुठे शोधावे. मी अनंत आर्जवे करावी तुझी, मी अनंत आर्जवे करावी तुझी आणि तू अबोल निघून जावे. मी अनंत आर्जवे करावी तुझी आणि तू अबोल निघून जावे. हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मिटावे. हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मोजावे. मी दरीच्या काठावरी हाकारते कधीची, मी दरीच्या काठावरी हाकारते कधीची अण तू परतीचे दोर कापून जावे. अण तू परतीचे दोर कापून जावे. हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मिटावे. हे अंतर तुझ्या माझ्यातले सांग कसे मिटावे. मी जन्म ओलांडुनी उभी इथे कधीची, मी जन्म ओलांडुनी उभी इथे कधीची अण तू व्यसन ओलांडता परतुनी जावे. मी जन्म ओलांडुनी उभी इथे कधीची अण तू व्यसन ओलांडता परतुनी जावे. ही युगांची प्रतीक्षा, ही युगांची प्रतीक्षा सांग पुढे कुठे भेटावे, सांग पुढे कुठे भेटावे. धन्यवाद.
यानंतर मी श्री श्रीकांत काजवे यांना विनंती करतो.
संगीतामध्ये गायन, वादन आणि नृत्य या तीन कला आहेत. आणि गायन हे कंठातून केलं जातं, वादन हे वाद्यातून केलं जातं आणि जो तिसरा प्रकार आहे ते म्हणजे शरीर हेच आपलं वाद्य होतं. तर तुम्हाला ऐ तुमचं शरीर हे कसं वाद्य आहे याचं मी आपल्याला एक मिनिटात प्रेझेंटेशन देतो, ते तुम्ही ओळखायचं आहे.
यानंतर मी निमंत्रित करतोय प्रकाश वायदंडे, सातत्यानं वृत्तपत्रामध्ये लेखन करणारे.
कवितेचं शीर्षक माझ्या मुलांनो. माझ्या मुलांनो, विजेसारखे कधी कोसळू नका. माझ्या मुलांनो, विजेसारखे कधी कोसळू नका. खोल विहिरीत फारसे डोकावू नका. खोल विहिरीत फारसे डोकावू नका. मी तर तुम्हाला सांगेन की मी तर तुम्हाला सांगेन की फार इकडे तिकडे जाऊ नका, फार इकडे तिकडे जाऊ नका. झाडाची हिरवीगार फांदी तोडू नका. झाडाची हिरवीगार फांदी तोडू नका. तोडलीच तर फार इजा करू नका. तोडलीच तर फार इजा करू नका. रात्री भोजन करताना, चपाती खाताना खाली मान घालून त्या गव्हाणा आठवा. रात्री भोजन करताना, चपाती खाताना खाली मान घालून त्या गव्हाणा आठवा. कधी लाल मुंग्या दिसल्याच, कधी लाल मुंग्या दिसल्याच तर समजून जा की वादळ येणार आहे. कधी लाल मुंग्या दिसल्याच तर समजून जा की वादळ येणार आहे. जर रात्रीच्या वेळी अनेकदा कुठेच कोल्हेकुई ऐकू आली नाही तर समजून चालायचे की भयंकर संकटाचे दिवस येणार आहेत. भयंकर संकटाचे दिवस येणार आहेत. माझ्या मुलांनो, विजेसारखे कोसळू नका. पडलाच कुठे, पडलाच कुठे तर दुर्वा बनून पडत चला. पडलाच कुठे तर दुर्वा बनून पडत चला. पडेल तिथे उगवण्याची आणि माती घेऊन उठण्याची, पडेल तिथे उगवण्याची आणि माती घेऊन उठण्याची हिंमत दाखवत चला. कधी अंधाऱ्या रात्री, कधी अंधाऱ्या रात्री रस्ता चुकलाच तर, कधी अंधाऱ्या रात्री रस्ता चुकलाच तर आकाशातील ध्रुव ताऱ्यावर नव्हे, आकाशातील ध्रुव ताऱ्यावर नव्हे तर कुत्र्यांच्या आवाजावर विश्वास ठेवून प्रवास करत राहा. आकाशातील ध्रुव ताऱ्यावर नव्हे तर कुत्र्यांच्या आवाजावर विश्वास ठेवून प्रवास करत राहा. तो आवाजच तुम्हाला तो आवाजच तुम्हाला गाव पांढरीच्या दिशेला घेऊन जाईल. तो आवाजच तुम्हाला गाव पांढरीच्या दिशेला घेऊन जाईल. भविष्याचा वेध घेत चला, भविष्याचा वेध घेत चला. आणि सर्वात मोठी गोष्ट सांगून टाकतो की आणि सर्वात मोठी गोष्ट सांगून टाकतो की माझे शब्द देखील आणि सर्वात मोठी गोष्ट सांगून टाकतो की माझे शब्द देखील घासून पुसून पारखून घ्या, म्हणजे उद्याचा सूर्योदय म्हणजे उद्याचा सूर्योदय तुम्हाला नवी ऊर्जा देईल, म्हणजे उद्याचा सूर्योदय नवी ऊर्जा देईल, रोज नव्याने उगवण्याची शक्ती देत राहील, रोज नव्याने उगवण्याची शक्ती देत राहील. माझ्या मुलांनो, विजेसारखे कधी कोसळू नका, खोल विहिरीत फारसे डोकावू नका. मी तर तुम्हाला सांगेन, फार इकडे तिकडे जाऊ नका, फार इकडे तिकडे जाऊ नका, फार इकडे तिकडे जाऊ नका. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी मी प्रकाश आडके सरांना विनंती करतो की सन्माननीय प्रकाशजी वायदंडे सरांचा सत्कार या ठिकाणी आपण करावा. सुरेश सुरेश आडके सरांना विनंती करतो. सुरेश आडके सर या ठिकाणी सत्कार करतायत. कांबळे सर कंटिन्यू करा.
कोल्हापूरचा कवी म्हणून अखिल भारतीय साहित्य संमेलन असो किंवा कोणतेही संमेलन असो, या सगळ्या संमेलनामध्ये एक नाव आवर्जून घेतलं जातं. तुम्ही नेटवर गेलात, गुगलवर गेलात आणि सर्च केलात तर सगळ्यात जास्त आमच्यातले फॉलोअर्स असणारा कवी जो इंटरनेटवर लिहितो आणि सर्वाधिक इंटरनेटवर वाचला जातो असा बबलू वडर यांना मी विनंती करतो की आपण आपली रचना सादर करावी.
धन्यवाद सर. नमस्कार.
आपल्यासमोर जेवढे उरले सुरलेले श्रोते आहेत त्यातले पाच पन्नास माझे आहेत, त्यांच्यासाठी कविता ही वाचायला तुमच्यासमोर उभा आहे, कारण या मित्रांसमोर कधी अशी कविता वाचता आली नव्हती. पहिल्यांदा तात तात्यासाहेब कोरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे यांचे आशीर्वाद या ठिकाणी असावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या माणसांच्यामुळं मी तुमच्यासमोर उभा आहे ती दोन माणसं इथं बसलेली आहेत, त्या दोन माणसांचं नाव विनम्रपणे तुमच्यासमोर घेतो. आदरणीय बबनरावजी केकरे सर, आदरणीय प्रतापरावजी राबाडे सर. आपल्यातून ऊर्जा घेऊन हे शब्द मांडायचा प्रयत्न करतोय. कविता आपल्यासमोर मांडायच्या अगोदर सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत आहे की व्हायरस नावाची कविता जेव्हा ऐकली आणि तो मा तरुण शहरात गेला तेव्हा त्याला विसरलेला पासवर्ड सापडला. आणि ही आजच्या युगाच्या भाषेतली कविता आहे, त्यामुळं तुम्हा सर्वांना नक्कीच कळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. कवितेचं शीर्षक आहे विसरलेला पासवर्ड. डिलीट झालेत आयुष्याच्या पुस्तकातली पाने, डिलीट झालेत आयुष्याच्या पुस्तकातली पाने, आणि अवघड झाले जगाच्या रिसायकल बिनमध्ये राहणे, आणि अवघड झाले जगाच्या रिसायकल बिनमध्ये राहणे. प्रश्नांना भिडतातच कुठं, प्रश्नांना भिडतातच कुठं ट्विटर जीमेल, प्रश्नांना भिडतातच कुठं ट्विटर जीमेल. महागाईने जगण्याचा सर्व्हर झालाय फेल, महागाईने जगण्याचा सर्व्हर झालाय फेल. जागतिकीकरणाच्या एजमध्ये, आपण म्हणतो जागतिकीकरणाचं एज आहे, जागतिकीकरणाच्या एजमध्ये जगण्यालाच भाव नाही, जागतिकीकरणाच्या एजमध्ये जगण्यालाच भाव नाही. आणि खाजगीकरणाच्या खीजगिनतीत माणुसकीचं नाव नाही, आणि खाजगीकरणाच्या खीजगिनतीत माणुसकीचं नाव नाही. भ्रष्टाचाराने हॅक केली आहे लोकशाहीची रॅम, रँडम ॲक्सेस मेमरी. भ्रष्टाचाराने हॅक केली आहे लोकशाहीची रॅम, आणि जनलोकपालचा रुचेना झालाय अँटीव्हायरस प्रोग्रॅम, आणि जनलोकपालचा रुचेना झालाय अँटीव्हायरस प्रोग्रॅम. देश चालवणं म्हणजे, या ओळी तुम्हाला रिलेट होतील, देश चालवणं म्हणजे नुसता प्रोफेशनल इव्हेंट, देश चालवणं म्हणजे नुसता प्रोफेशनल इव्हेंट. आणि सामान्यांचा घाम झालाय स्विस बँकेत सेंट, आणि सामान्यांचा घाम झालाय स्विस बँकेत सेंट. सोशल नेटवर्किंग साईट्सनी जुनी लाईफस्टाईल चेंज, सोशल नेटवर्किंग साईट्सनी जुनी लाईफस्टाईल चेंज, आणि ग्लोबल होताना हरवून गेली मातीचीच रेंज, आणि ग्लोबल होताना हरवून गेली मातीचीच रेंज. साता समुद्रा पल्याडचा चेहरा क्षणात दाखवतं फाईव्ह जी, साता समुद्रा पल्याडचा चेहरा क्षणात दाखवतो फाईव्ह जी, पण खंगल्या थकल्या बापाशी बोलायला मात्र, पण खंगल्या थकल्या बापाशी बोलायला मात्र सदा नेटवर्क बिझी, पण खंगल्या थकल्या बापाशी बोलायला मात्र सदा नेटवर्क बिझी. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी, the most awaited A I, artificial इंटेलिजन्सनी म्हणे जगणं सोपं होईल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी म्हणे जगणं सोपं होईल. मेंदूंमधल्या चिपमधून आठवणींचा गाव वाहून जाईल. मेंदूंमधल्या चिपमधून आठवणींचा गाव वाहून जाईल. व्हर्च्युअल सेट इंटरनेट, जगणंच ऑनलाईन. सगळं काय आता चाललंय ऑनलाईन चाललंय. व्हर्च्युअल सेट इंटरनेट, जगणंच ऑनलाईन. रोज स्वप्न छळतात, एक दिवस गावाकडे जाईल. रोज स्वप्न छळतात, एक दिवस गावाकडे जाईल. आणि शेवट असा आहे, विसरलेल्या पासवर्ड सारख्या गावाकडच्या वाटा, विसरलेल्या पासवर्ड सारख्या गावाकडच्या वाटा, आणि शिवार मातीत सेव असणारा हरवून गेलाय डाटा, आणि शिवार मातीत सेव असणारा हरवून गेलाय डाटा. धन्यवाद.
बबलूची कविता आपण ऐकली. एकाला वापरा दोन तीन हँडसेट, एकाला वापरा दोन तीन हँडसेट, सिम कार्ड करा ही चेंज. एकाला वापरा दोन तीन हँडसेट, सिम कार्डही करा चेंज, पण मातीत घट्ट रुजल्याशिवाय टॉवर देत नाही रे. यानंतर मी बोलवतोय शिवाजी पाटील येडेनिपाणी.
सर्वांना नमस्कार. एक वेगळा विषय राजकारणाचा थोडासा. नुकतंच महाराष्ट्र विधानसभेचं इलेक्शन झालं आणि त्या इलेक्शनचा आढावा घेणारी, वास्तव मांडणारी ही कविता. या कवितेचं शीर्षक आहे इलेक्शन. महाराष्ट्र विधानसभेचं इलेक्शन लागलं आणि राजकीय पक्षांचं ठरलं. स्वप्न प्रत्येकालाच आमदारकीचं पडू लागलं. तिकिटासाठी काय पण करण्याचं जणू वेडच लागलं. तिकीट आपल्यालाच मिळावं म्हणून अनेकांनी पक्षांतरही केलं. निष्ठा, नैतिकता हे सगळं काही बाजूला ठेवलं. उमेदवारी अर्ज वाजत गाजत भरलं आणि प्रचाराचं नारळसुद्धा फुटलं. एकमेकावर चिखलफेक करताना भान नाही राहिलं. वाचाळ वीरांना आवरता आवरता वरिष्ठांनी हात टेकलं. आरोप असलेले नसलेले सगळ्यांनीच मतदानाचं आवाहन केलं. मतदान कुणाला करायचं याचंच कोडं मतदारांना पडलं. बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे या घोषणेला बचेंगे तो और भी लढेंगे या घोषणेनं प्रत्युत्तर दिलं. कुणी आमिषाला बळी पडून, कुणी दहशतीला घाबरून मतदान केलं, तर कुणी नोटाचं बटनही दाबलं.
बाणाच्या संगतीनं बाणाच्या संगतीनं कमळ भलतंच फुललं आणि जुनंच घड्याळ नवीन झालं. महाराष्ट्रभर फिरता फिरता मशालीचं विजनं कसं तरी थांबलं, तुतारीच्या आवाजाला मात्र ग्रहण लागलं. धावता धावता रेल्वे इंजिन रुळावून हळूच घसरलं, लाडक्या बहिणीनं लाडक्या भावालाच ओवाळलं. स्पष्ट बहुमत महायुतीलाच मिळालं. कल्याणकारी योजनांनीच त्यांना खरं यश मिळवून दिलं. छोटा भाऊ मोठा भाऊ आता नाही उरलं, छोटा भाऊ मोठा भाऊ आता नाही उरलं, काका मावशीचं चांगलंच बिघडलं. वाघानं वाघानं एक पाऊल मागं घेतलं आणि महायुतीचं निश्चित ठरलं. कमलाने घड्याळातील काट्यांचे बाण करून कमलाने घड्याळातील काट्यांचे बाण करून सावज टिपलं. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणणाऱ्यांचं स्वप्न खरं ठरलं. ते पुन्हा आलेच, ते पुन्हा आलेच आणि म्हणाले, मी जाणार नाही, मी जाणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही.
पाटील सरांनी या आपल्या कवितेतून नुकतंच एक राजकीय भाष्य केलं आणि महाराष्ट्राचं बदलतं राजकारण आपण मांडलं. पण वास्तव असं आहे, गरिबीच्या खुब्यात गरिबीच्या खुब्यात महागाईचं इंजेक्शन, गरिबीच्या खुब्यात महागाईचं इंजेक्शन आणि बहिणीच्या ओवाळणीत होते राज्याचं इलेक्शन. असा हा काळ आहे तो कवीला दिसतो.